ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली निवडणुकांना सामोरे जाणार - रामदास आठवले. दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली निवडणुकांना सामोरे जाणार आहे. यावर्षी चारशे चारच्या पुढे जागा मिळतील. इंडिया आघाडीने कितीही प्रयत्न केला तरी त्यांना यश मिळणार नाही. अबकी बार पुन्हा मोदी सरकार असं लोक नारा देत असल्याचे केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी सांगितले.
महाराष्ट्रामध्ये माझ्या पक्षाला दोन तरी जागा द्याव्या. माझ्या पक्षाला एकदम म्हणजे माझा पक्ष हा बी जे पी शिवसेनेसोबत आल्यानंतर युतीची महायुती झालेली आहे आणि रिपब्लिकन पक्षाला झुकतं माप काही प्रमाणामध्ये देणं अत्यंत आवश्यक आहे. दलित मतदारांना अट्रॅक्ट करण्यासाठी रिपब्लिकन पक्षाला सोबत तर आम्ही आहोतच आहोत, पण रिपब्लिकन पक्षाला ताकद देणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यासाठी विस्तार होईल त्यावेळेला आम्हाला एक मंत्रिपद मिळालं पाहिजे ही मागणी माझी सातत्यानं आहे. आणि देवेंद्र माननीय देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दि दिलेलं आहे की विस्तार होईल त्यावेळेला नक्की तुमचा विचार करू, पण ते आमचा विस्तार राहिला बाजूला आणि अजितदादांचा विस्तार झालेला आहे, त्यामुळं त्यामुळं हा विस्तार आता पुढं रखडलेला आहे. तर तो लवकरात लवकर विस्तार करावा. एक आठ दहा महिने राहिलेले आहेत, आम्हाला हे सत्तेमध्ये काम करण्याची संधी मिळावी. सत्तेचा सहभाग देण्यासाठी ज्या महामंडळं आहेत, कमिटी आहे, त्या लवकरात लवकर कराव्यात आणि कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करावा अशी आमची मागणी आहे. आणि आम्हाला दोन जागा द्याव्यात. शिर्डीमध्ये लढण्याची माझी इच्छा आहे. माझी राज्यसभा दोन हजार सव्वीसपर्यंत आहे, परंतु मी जसा लोकसभेमध्ये तीन वेळेला होतो, त्यामुळं जर मला लढण्याची संधी मिळाली तर मी त्यासाठी अमित भाईशी बोलणार आहे, जे पी नड्डाशी बोलणार आहे, देवेंद्रजीशी बोलणार आहे, राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी पूर्वी बोललेलो आहे. तरी चर्चा का करू, जर मला जागा मिळाली तर मी शिर्डीमध्ये उभं राहण्यासाठी उत्सुक आहे. आणि एखादी जागा सोलापूरची आहे किंवा विदर्भातली एखादी जागा आहे किंवा मुंबईतली एखादी जागा आहे, ती एखादी जागा देऊन आर पी आयला एक आर पी आयची मतं जी आहे ती ट्रान्सफर करण्यासाठी आर पी आयला ताकद देणं अत्यंत आवश्यक आहे, अशी आमची महायुतीच्या नेत्यांना सूचना आहे.
आरपीआय जिल्ह्यात तुम्ही कशी स्ट्रॉंग करणार, बांधणी त्याची कशी करणार आणि त्या ठिकाणी नवीन चेहरा कोण असणार?
आता एकतर आर पी आय स्ट्रॉंग करण्यामध्ये अडचणी आम्हाला आहेत, कारण विवेक हा अत्यंत धाडसी, ॲक्टिव्ह असा नेता होता, त्यामुळं त्याची जी पोकळी आहे ती भरून निघणं अत्यंत अवघड आहे. पण आता भैया त्यांचा मुलगा तो तर पक्षामध्ये आता युवकचा अध्यक्ष आहे. बाकीची आमची सगळी चीन आहे, जगन्नाथ ठोकळे आमचे कॉर्पोरेटर आहेत, बाकीचे राजेंद्र खरात अध्यक्ष आहेत, संजय कांबळे आमचे कार्याध्यक्ष आहेत. अशी सगळी टीम आमची आहे. आमचा नाना वाघमारे आहे, तर सगळी टीम आमची आहे. आणि यांना वे कांबळेंचा आदर्श घेऊन डोळ्यासमोर ठेवून या सगळ्यांनी काम करावं आणि पक्ष मजबूत करावा.